नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार.
आपल्या कामामध्ये म्हणा किंवा आयुष्यात म्हणा, जी सतत बदल होत राहतात, त्यांना आपण कसं सामोरे जातो, हा विषय आहे.
हं. अगदी महत्वाचा विषय आहे.
आणि यासाठी आपण Who Moved My Cheese ही जी एक प्रसिद्ध बोधकथा आहे ना, तिचा आधार घेणार आहोत.
हं.
आपल्याकडे त्या पुस्तिकेतले काही महत्वाचे भाग आहेत.
हो, ती खूप छोटी पण अत्यंत प्रभावी पुस्तिका आहे.
बरोबर. तर यात ना चार पात्र आहेत. स्निफ आणि स्करी नावाचे दोन उंदीर आणि हेम व हॉ नावाचे दोन छोटे लोक, म्हणजे माणसांसारखेच पण छोटे.
हं. हो, लिटल पीपल म्हणतात त्यांना.
हे सगळे एका भुलभुलैयात म्हणजे एका मेजमध्ये राहतात आणि तिथे ते एका खास गोष्टीच्या शोधात असतात.
चीज.
हो, चीज, जी त्यांना आनंदी ठेवती असं त्यांना वाटतं. आणि सुरुवातीला त्यांना चीज स्टेशन सी नावाच्या ठिकाणी भरपूर चीज मिळतं सुद्धा.
हो, आणि हेम आणि हॉ तर इतके खुश होतात की ते तिथे स्थायिक होतात, घर वगैरे करतात.
अगदी. त्यांचं सामाजिक जीवन वगैरे तिथेच सुरू होतं. आणि त्यांनी एक वाक्य पण लिहिलेलं असतं भिंतीवर, चीज मिळाल्याने तुम्ही आनंदी होता.
हम्म, पण इथे हे चीज म्हणजे फक्त खाण्याचा पदार्थ नाहीये, हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे.
बरोबर.
ते काय आहे नक्की?
ते एक रूपक आहे, म्हणजे आपल्याला आयुष्यात जे काही हवं असतं.
हां.
जसं की
चांगली नोकरी असेल, सुरक्षित नातं असेल, पैसा, मान सन्मान, आरोग्य, स्वातंत्र्य, काहीही.
अच्छा.
प्रत्येकासाठी त्या चीजची कल्पना वेगळी असू शकते. पण मुद्दा हा आहे की जेव्हा आपल्याला ते मिळतं, तेव्हा आपण त्याला खूप भावनिकरित्या जोडले जातो.
हो ना, ते आपलं होऊन जातं.
अगदी. आणि मग ती गमावण्याची भीती वाटते, त्रास होतो.
बरोबर. आणि म्हणूनच जेव्हा बदल घडतो, म्हणजे हे चीज जागेवरून हलतं किंवा संपून जातं, तेव्हा आपली प्रतिक्रिया काय असते हे खूप महत्वाचं ठरतं.
हो.
तर आजच्या आपल्या चर्चेतून आपल्याला हेच बघायचंय की या चार पात्रांच्या प्रतिक्रिया कशा वेगळ्या आहेत आणि त्यातून आपल्याला काय शिकायला मिळतं.
हम्म, नक्कीच.
चला तर मग बघूया या भुलभुलैयात आणि चीजच्या शोधात पुढे काय काय घडतं ते. तर गोष्टीची सुरुवात अशी होते की एका सकाळी स्निफ आणि स्करी नेहमीप्रमाणे चीज स्टेशन सीवर येतात आणि बघतात तर काय, चीज नाहीये, संपलेला आहे.
हम्म. पण त्यांना फार आश्चर्य वाटत नाही, बरोबर?
नाही, हेच तर, त्यांना धक्का नाही बसत.
का?
कारण ते उंदीर असले तरी ते हुशार आहेत. ते सतत लक्ष ठेवून होते.
अच्छा.
त्यांना कळत होतं की चीजचा साठा कमी होतोय, ते थोडं जुनं होतंय, त्याचा वास बदलतोय कदाचित.
म्हणजे ते बदलाचे संकेत ओळखत होते?
अगदी. त्यामुळे चीज संपल्यावर काय करायचं ह्याचा विचार त्यांनी बहुतेक आधीच केला असावा. ते फार वेळ घालवत नाही.
लगेच कामाला लागतात.
हो, एकमेकांना इशारा करतात आणि पटकन नवीन चीज शोधायला निघून जातात. त्यांची कृती खूप सहज असते.
हम्म.
पण मग त्यानंतर येतात हेम आणि हॉप.
आणि त्यांची प्रतिक्रिया मात्र अगदी वेगळी असते.
पूर्णपणे वेगळी. त्यांना प्रचंड धक्का बसतो, विश्वासच बसत नाही.
हेम तर खूपच चिडतो.
हो, तो ओरडतोच, काय चीज नाही, कोणी हलवलं माझं चीज, हे बरोबर नाही, हा अन्याय आहे.
हां.
ते खूप निराश होतात, उपाशी राहतात त्या दिवशी.
आणि निराश होऊन घरी जातात. पण जाताना हॉ भिंतीवर एक वाक्य लिहितो.
काय लिहितो तो?
तो लिहितो, तुमचे चीज तुमच्यासाठी जितके महत्वाचे तितकेच तुम्ही ते धरून ठेवू इच्छिता.
हे खूप महत्वाचं वाक्य आहे. इथेच दोन वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिसतात आपल्याला.
कशा?
स्निफ आणि स्करी ते बदल स्वीकारतात आणि लगेच ॲक्शन घेतात. हेम आणि हॉ मात्र हो, ते बदलाला नकार देतात, भूतकाळात रमतात, परिस्थितीला दोष देतात.
ते अडकून पडतात.
आणि हॉने लिहिलेलं वाक्य महत्वाचं आहे, कारण जी गोष्ट आपल्याला जास्त प्रिय असते, जास्त महत्वाची वाटते, तिला आपण जास्त घट्ट धरून ठेवतो.
आणि मग बदल स्वीकारायला जास्त त्रास होतो.
बरोबर. दुसऱ्या दिवशी काय होतं?
हेम आणि हॉ परत येतात त्याच स्टेशनवर.
हां, कदाचित त्यांना वाटतं की चीज परत आलं असेल.
हो, पण तिथे काहीच नसतं. परिस्थिती जसे थे असते.
हेम अजूनही त्याच मूडमध्ये असतो.
हो, तो अजूनही रागात असतो, उंदरांना नावं ठेवतो की ते साधे उंदीर आहे, त्यांना काय कळते वगैरे.
पण हॉ आता थोडं वेगळा विचार करायला लागतो.
हो, त्याच्या मनात येतं की कदाचित आपण उगाच विश्लेषण करत बसलोय, आपण पण पटकन नवीन चीज शोधायला हवं.
पण हेम तयार नसतो.
नाही, हेमला ती जागा सोडायची नसते. त्याला अजूनही आशा असते की जुनं चीज परत मिळेल.
ही पण एक सामान्य मानवी प्रतिक्रिया आहे, नाही का? बदलाची भीती, सुरक्षित जागा सोडण्याची भीती.
बरोबर. पण हॉ आता ठरवतो. तो म्हणतो, it's मेज टाइम, म्हणजे आता भुलभुलैयात जायची वेळ झालीय.
आणि तो भिंतीवर अजून एक वाक्य लिहितो.
हो, तो लिहितो, जर तुम्ही बदलला नाहीत तर तुम्ही नामशेष होऊ शकता.
बापरे, हा तर खूप मोठा इशारा आहे.
मोठा इशारा आहे, पण हेम ऐकत नाही. तो तिथेच थांबायचा निर्णय घेतो.
आणि हॉ?
हॉ एकटाच निघतो त्या अज्ञात भुलभुलैयात.
हा निर्णय सोपा नसेल त्याच्यासाठी.
अजिबात नाही, कारण भुलभुलैया म्हणजे भीती, अनिश्चितता.
धोका पण असू शकतो.
हो, सुरुवातीला हॉला प्रचंड भीती वाटते, एकटेपणा जाणवतो, तो कमजोर आहे असं वाटतं त्याला.
हम्म.
पण मग तो स्वतःला एक प्रश्न विचारतो आणि तो प्रश्न तो भिंतीवर लिहितो.
कोणता प्रश्न?
जर तुम्ही घाबरला नसताच तर तुम्ही काय केले असते?
वा, हा खूप शक्तिशाली प्रश्न आहे. What would you do if you weren't afraid?
हो, हा प्रश्न विचारल्यावर त्याला थोडा धीर येतो. तो स्वतःच्या आतल्या शक्तीला जाग करण्याचा प्रयत्न करतोय जणू.
आणि मग?
तो पुढे जातो.
हो, तो पुढे जायला लागतो आणि मग त्याला एक महत्वाची गोष्ट जाणवते.
काय?
त्याला जाणवतं की स्टेशन सी मधलं चीज काही एका रात्रीत नाही गायब झालं.
अच्छा.
बदल हळूहळू होत होता. चीज कमी होत होतं, त्याची चव बदलत होती, वास बदलत होता.
पण त्याने त्याकडे लक्ष दिलं नव्हतं.
बरोबर. हेम आणि त्याने त्या संकेतांकडे दुर्लक्ष केलं होतं. ते जर वेळीच ओळखले असते.
तर आज ही वेळ आली नसती. अगदी. आणि म्हणूनच तो भिंतीवर पुढचं वाक्य लिहितो, चीजचा वास घेत राहा, म्हणजे ते कधी जुने होत आहे हे कळेल.
म्हणजे सतत जागरूक राहा. आपल्या आजूबाजूला जे छोटे छोटे बदल होत आहेत ते ओळखा. Smell the cheese often.
हे तर आपल्या कामाच्या ठिकाणी किंवा नात्यांमध्ये पण लागू होतं, नाही का?
नक्कीच. मोठे प्रॉब्लेम येण्याआधी छोटे इशारे मिळत असतात.
आपण ते पकडायला हवेत.
बरं, मग हॉ पुढे जातो, त्याला अजून काय जाणवतं?
त्याला जाणवतं की नुसतं एकाच जागी बसून भीती वाटून घेण्यात किंवा फक्त विचार करत बसण्यात काही अर्थ नाही.
हम्म
प्रत्यक्ष कृती करणं, हालचाल करणं जास्त महत्वाचं आहे. आणि मग तो लिहितो, नवीन दिशेने वाटचाल केल्यास तुम्हाला नवीन चीज शोधण्यात मदत होते.
Movement in a new direction helps you find new cheese.
हो, आणि गंमत म्हणजे जसा तो भीतीवर मात करून पुढे जायला लागतो ना, तसा त्याला खरंच बरं वाटू लागतं.
म्हणजे भीती कमी होते.
हो, ती जी एका जागी अडकल्याची भावना असते ना, ती जाते आणि एक प्रकारचा मोकळेपणा येतो, स्वातंत्र्य जाणवतं.
म्हणजे कृती केल्याने भीती कमी होते आणि आत्मविश्वास वाढतो.
अगदी. आणि हा अनुभव तो परत भिंतीवर लिहितो, जेव्हा तुम्ही तुमच्या भीतीपलीकडे जाता तेव्हा तुम्हाला स्वातंत्र्य जाणवते. When you move beyond your fear, you feel free.
पण फक्त कृती पुरेशी आहे का, की आणखी काही मदत करतं त्याला?
नाही, अजून एक गोष्ट आहे, ती म्हणजे कल्पनाशक्ती, इमॅजिनेशन.
कल्पनाशक्ती, ती कशी?
जेव्हा हॉ खूप घाबरलेला असतो किंवा निराश होतो, तेव्हा तो डोळे मिटून कल्पना करतो.
कसली कल्पना?
की त्याला नवीन, ताजं, मस्त चवीचं चीज मिळालं आहे आणि तो त्याचा आनंद घेतोय.
अच्छा, म्हणजे सकारात्मक विचार.
हो, एक पॉझिटिव्ह मेंटल पिक्चर. आणि ही कल्पना त्याला खूप ऊर्जा देते, पुढे जायला मदत करते. म्हणून तो लिहितो, नवीन चीज मिळण्याआधीच त्याचा आनंद घेण्याची कल्पना केल्यास ती कल्पनाच मला त्या चीजपर्यंत नेते.
Imagining myself enjoying new cheese even before I find it leads me to it. हे खूपच छान आहे.
हो, म्हणजे आपलं ध्येय स्पष्ट असणं आणि त्यावर विश्वास ठेवणं किती महत्वाचं आहे. ती सकारात्मक दृष्टी आपल्याला कठीण काळातही मार्ग दाखवते.
खरंय. आता हॉचा दृष्टिकोन बदलायला लागलाय. त्याला आता हा प्रवास थोडा सकारात्मक वाटू लागलाय.
हो, आणि त्याला आता वाटेत काही ठिकाणी नवीन चीजचे छोटे छोटे तुकडे सापडायला लागतात.
अच्छा, म्हणजे काहीतरी प्रगती होतीये.
हो, जरी ते स्टेशन्स रिकामे असले तरी त्याला आशा वाटते आणि तो अजून एक महत्वाचा धडा शिकतो.
कोणता?
तो लिहितो, तुम्ही जुने चीज जितक्या लवकर सोडाल तितक्या लवकर तुम्हाला नवीन चीज मिळेल.
The quicker you let go of old cheese, the sooner you find new cheese.
म्हणजे जुन्याला चिकटून राहू नका.
बरोबर.
भूतकाळाला, जुन्या सवयींना, जुन्या विचारांना धरून बसलात तर नवीन संधी दिसणार नाहीत. जुनं सोडलं तरच नवीन मिळेल.
पण तरीही त्याला हेमची आठवण येते का?
हो, येते ना. तो मित्र आहे त्याचा. त्याला वाटतं हेमने पण हे अनुभवावं.
मग तो काय करतो?
त्याला ज्या चीजचे तुकडे मिळालेले असतात ते घेऊन तो परत जातो स्टेशन सी कडे हेमसाठी, त्याला मदत करायला.
अरे वा, पण हेम काय म्हणतो?
हेम अजूनही बदलायला तयार नसतो. तो ते नवीन चीजचे तुकडे नाकारतो.
काय सांगता! का?
त्याला तेच जुनं सवयीचं चीज हवं असतं, त्याला नवीन काही नको असतं.
तो अजूनही भूतकाळातच अडकलेला असतो.
हे पाहून हॉला कसं वाटलं असेल?
नक्कीच वाईट वाटलं असेल, निराशा झाली असेल. पण आता हॉला परिस्थिती जास्त स्पष्टपणे कळलेली असते.
म्हणजे?
त्याला कळतं की आपण कोणाला बदलण्यासाठी जबरदस्ती करू शकत नाही. प्रत्येकाला स्वतःचा मार्ग स्वतःच शोधावा लागतो.
हम्म तो परत एकटाच निघतो.
हो, तो परत भुलभुलैयात येतो आणि पुन्हा भिंतीवर लिहितो. यावेळी तो लिहितो, चीज नसलेल्या परिस्थितीत अडकून राहण्यापेक्षा भुलभुलैयात शोधणे अधिक सुरक्षित आहे.
It is safer to search in the maze than remain in a cheeseless situation. हे वाक्य खूप महत्वाचं आहे, खूपच.
कारण अनेकदा आपण बदलाच्या भीतीने काहीच करत नाही, निष्क्रिय राहतो. पण निष्क्रिय राहण्यात जास्त धोका असतो. ॲक्शन न घेणं जास्त धोकादायक असू शकतं.
आणि त्याची भीतीबद्दलची समजूत पण बदललेली असते आतापर्यंत, बरोबर?
अगदी. त्याला आता कळलेलं असतं की मनात जी भीती आपण वाढवतो ती खरी नसते, ती प्रत्यक्ष परिस्थितीपेक्षा खूप मोठी आणि खूप त्रासदायक असते.
होय ना, आपण कल्पना करूनच जास्त घाबरतो.
बरोबर. ती भीती आपल्याला काही करू देत नाही. आणि बदल तर होणारच आहे, आपण नाही म्हटलं तरी तो येणारच.
त्यामुळे त्याची अपेक्षा ठेवणं आणि तयार राहणं हेच चांगलं.
हेच शहाणपणाचं आहे. जुन्या समजुती, जुने विश्वास आपल्याला नवीन चीजपर्यंत नाही नेऊ शकत. म्हणून तो लिहितो, जुने विश्वास तुम्हाला नवीन चीजकडे नेत नाहीत. Old beliefs do not lead you to new cheese.
म्हणजे आपले विचार, आपले विश्वास बदलले की आपली कृती पण बदलते.
अगदी. हॉलला आता हे जाणवत आहे. त्याचे नवीन विचार त्याला आता वेगळ्या पद्धतीने वागायला शिकवतायत. तो आता तो पूर्वीचा घाबरलेला, निराश हॉरायलेला नाही.
हो, तो आता अधिक आत्मविश्वासू झालाय.
आणि म्हणून तो भिंतीवर लिहितो, जेव्हा तुम्हाला दिसते की तुम्ही नवीन चीज शोधू शकता आणि त्याचा आनंद घेऊ शकता, तेव्हा तुम्ही मार्ग बदलता. When you see that you can find and enjoy new cheese, you change course. ही बदलाची खरी स्वीकृती आहे.
पण त्याला हेमची काळजी वाटते अजूनही.
हो, त्याला आशा आहे की हेम कदाचित भिंतीवरचे हे सगळं लिखाण वाचेल आणि त्याला काहीतरी मार्ग सापडेल.
म्हणून तो अजून काहीतरी लिहितो का?
हो, तो पुन्हा लिहितो, लहान बदलांची लवकर नोंद घेतल्यास मोठ्या बदलांची जुळवून घेणे सोपे जाते. Noticing small changes early helps you adapt to the bigger changes that are to come.
हा, परत तोच मुद्दा आला, जागरूक रहा.
हो, सतत लक्ष ठेवा. Be prepared.
आणि मग इतका प्रवास केल्यानंतर, इतके अनुभव घेतल्यानंतर, इतकी भीती जिंकल्यानंतर हॉला यश मिळतं का?
हो, अखेर त्याला चीज स्टेशन एन सापडतं.
अच्छा, आणि तिथे काय असतं?
तिथे प्रचंड मोठा चीजचा साठा असतो, भरपूर वेगवेगळ्या प्रकारचं चीज. आणि त्याचे मित्र स्निफ आणि स्करी तिथे आधीच पोचलेले असतात, मजेत चीज खात असतात.
काय म्हणतो मग हो त्या क्षणी?
तो आनंदाने ओरडतो, बदलाचा विजय असो, हुरे फॉर चेंज.
हम्म आणि मग तो काय करतो?
मग तिथे एका मोठ्या भिंतीवर तो त्याने या प्रवासात शिकलेले जे महत्वाचे धडे आहेत ना, ते सगळे सारांश रूपात लिहितो.
अच्छा, काय काय लिहितो तो?
ते म्हणजे बदलाला सामोरं जाण्यासाठी एक प्रकारे गाईडलाईन्सच आहेत.
पहिलं, बदल घडतात, चेंज हॅपन्स.
हो, हे सत्य स्वीकारा. दुसरं, बदलाची अपेक्षा करा. अँटिसिपेट चेंज, तयार रहा.
तिसरं, बदलावर लक्ष ठेवा, मॉनिटर चेंज, ते संकेत ओळखा.
चौथं, बदलाशी लवकर जुळवून घ्या. अडॅप्ट टू चेंज क्विकली, वेळ घालवू नका.
पाचवं, स्वतः बदला, चेंज, म्हणजे जुन्या सवयी सोडा, नवीन गोष्टी शिका.
सहावं, बदलाचा आनंद घ्या. एन्जॉय चेंज, त्यातल्या संधी बघा, त्यातला रोमांच अनुभवा.
आणि शेवटचं?
आणि सर्वात महत्त्वाचं, पुन्हा लवकर बदलण्यासाठी तयार राहा आणि पुन्हा त्याचा आनंद घ्या. Be ready to change quickly and enjoy it again.
कारण बदल थांबणार नाहीये.
अगदी, बदल ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे.
आणि त्या भिंतीवरचं सगळ्यात शेवटचं वाक्य काय होतं?
ते होतं, चीज सोबत पुढे जा आणि त्याचा आनंद घ्या. Move with the cheese and enjoy it.
वा, म्हणजे बदल जिथे नेल तिथे जा आणि त्या प्रवासाचा आनंद घ्या. तर या सगळ्या चर्चेतून, या कथेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की बदल अटळ आहे, त्याला आपण टाळू शकत नाही.
नाहीच.
महत्वाचं हे आहे की आपण त्यावर प्रतिक्रिया कशी देतो, आपली रिॲक्शन काय असते.
बरोबर.
स्निफ, स्करी आणि ह यांनी बदल स्वीकारला, कृती केली.
आणि ते यशस्वी झाले, त्यांना नवीन चीज मिळालं.
हो, पण हेम तो मात्र भूतकाळात जुन्या गोष्टीत अडकून राहिला, त्याला काहीच मिळालं नाही.
ही कथा खरंच आपल्याला विचार करायला लावते. नक्कीच. आपल्या स्वतःच्या आयुष्यात असे कोणते जुने विश्वास आहेत किंवा कोणत्या कम्फर्ट झोन्स आहेत जिथे आपण अडकलो आहोत?
हम्म जे आपल्याला नवीन संधी शोधण्यापासून थांबवत आहेत.
हो, आपण आपल्या कामामध्ये, नात्यांमध्ये किंवा अगदी तब्येतीमध्ये सुद्धा ते जी जुनं होत असल्याचे संकेत ओळखतो का, की हेमाप्रमाणे डोळे झाकून घेतो?
हां, विचार करण्यासारखा मुद्दा आहे. बदलाला फक्त सहन करत बसण्याऐवजी त्याचा सक्रियपणे स्वीकार करून पुढे कसं जाता येईल.
त्याचा आनंद कसा घेता येईल, हा विचार प्रत्येकाने करायला हवा.
खरं आहे. आणि आता कथेच्या शेवटी स्निफ, स्करी आणि हॉ नवीन चीज स्टेशन एनवर पोहोचले आहेत. तिथे भरपूर चीज आहे, सगळं छान आहे सध्या.
हम्म.
पण भुलभुलैया काही संपलेला नाहीये. Maze is still there.
बरोबर.
मग आता या नवीन ठिकाणी, या नवीन परिस्थितीत त्यांना भविष्यात अजून कोणत्या बदलांना सामोरं जावं लागू शकतं?
हा एक खूप चांगला प्रश्न आहे.
आणि मागच्या अनुभवातून शिकून ते आता येणाऱ्या बदलांसाठी स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे कसं तयार ठेवू शकतील यावर विचार करणं पण रंजक ठरेल.
अगदी, कारण बदल पुन्हा येणारच. They need to be ready to move with the cheese again and enjoy it.